नागरी सुविधासाठी प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिक आक्रमक, महापालिकेत मांडला ठिय्या. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक तीन मधील आक्रमक झालेल्या नागरिकांनी आज थेट महानगरपालिकेच्या पायऱ्यावरच ठिय्या मांडत ठिय्या आंदोलन सुरू केलंय. प्रभागात नागरी सुविधा मनपाच्या वतीने पुरवल्या जात नसल्याने या भागातील नागरिक चांगलेच संतापलेत. प्रभागातील मंदिर, मस्जिद परिसरातील देखील कचरा उचलला जात नाही, पाणी पुरवठा वेळेवर होत नाही, तसेच मोकाट कुत्र्यांमुळे भीतीचं वातावरण पसरलं असून या देखील यावर देखील उपाययोजना होत नाही. याशिवाय प्रभागातील पथदिवे बंद असल्यामुळे गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा वावर वाढलाय. त्यामुळे या भागातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. वेळोवेळी मनपा प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना सांगूनही प्रशासन जाणून बुजून डोळेझाक करत असल्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी महानगरपालिकेच्या पायऱ्यावरच ठिय्या आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत अधिकारी कर्मचारी प्रभागातील समस्या सोडवत नाहीत तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच राहणार असल्याचे यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितलं आहे.
आज या ठिकाणी महापालिकेमध्ये प्रभाग क्रमांक तीनच्या वतीनं आम्ही नागरी समस्या घेऊन या ठिकाणी आलो आहोत. गेले एक महिना झालं मी महा प्रभाग क्रमांक तीनमधल्या महापालिकेच्या बोरच्या पाईपलाईनच्या दुरुस्तीसाठीची साठी महापालिकेला निवेदन दिले. परत मी चव्हाण नावाच्या अधिकाऱ्याला कॉल करतोय, लहान सहान दुरुस्ती आहेत प्रभागामध्ये, त्यामुळं प त्या ठिकाणी हजारो लिटर पाणी वाया जात आहे. ती दुरुस्ती करण्यासाठी कॉल करतोय, तो अधिकारी कॉल उचलत नाही. चव्हाण नावाचा पाणी पुरवठा विभागामधला पवन राजे नावाचा इंजिनियर, आम्ही सध्या कामं बंद केलेले आहेत, महापालिकेकडे बजेट नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी बजेट दिले नाही म्हणून आम्ही कामं बंद केलो आहेत असं उत्तर त्या ठिकाणी देतोय. ताकपिरे नावाचा अधिकारी, मी लाईट बंद आहे तर लोकांचे संध्याकाळी चोऱ्या या ठिकाणी प्रभागात होत आहेत, दगडफेक या ठिकाणी केली जात आहे, गुंड प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी अतिरेक आपला माजवत आहेत. त्यामुळं मी त्या ताकपिरे नावाच्या अधिकाऱ्याला लाईट चालू करण्यासाठी विनंती केली. गेले एक महिना झालं त्याला कॉल करतोय, तो रोज उद्याच्याला पाठवतो म्हणून त्या ठिकाणी डावलाडावलीचे उत्तर तो अधिकारी त्या ठिकाणी देत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोकाट कुत्र्याच्या संदर्भामध्ये आम्ही गेल्या एक महिन्यापूर्वी आमच्या झोन झोनल अधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. त्या झोनल आणि अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी महापालिकेचे मोकाट कुत्रे उचलण्यासाठी महापालिकेला आम्ही त्या ठिकाणी सांगितलं, परंतु त्या ठिकाणी कुठलेही कर्मचारी अधिकारी ते विभाग त्या ठिकाणी काम करत नाही. त्यांनीसुद्धा झोनल अधिकाऱ्यांनी सुद्धा कॉल करून सांगितला ते कुत्रे उचलायला, परंतु त्या ठिकाणी महापालिका अधिकारी कर्मचारी कुठलंच एकही कुत्रं त्या ठिकाणी उचललं नाही. आणि कचरा असेल, नाली असेल, अशा सगळ्या व्यवस्थापना त्या ठिकाणी आमच्या महादेवनगरच्या मस्जिदपाशी अ, कचरा त्या ठिकाणी साठलेला साचलेला आहे. तो कचरा महिना महिना उचलला जात नाही. असंच आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक तीनमध्ये मस्जिद असेल, मंदिर असेल, या सर्व परिसरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य अ, झालेलं आहे. परंतु या ठिकाणी ते घंटागाडीचे अधिकारी बी सगळे घमंडी, बोलायला सुद्धा त्या ठिकाणी तयार नाहीत. अशा अधिकाऱ्याला या ठिकाणी बडतर्फ करून कारवाई महापालिका अधिकाऱ्याने आज आम्हाला या ठिकाणी आंदोलन घेऊन यायची पाळी जर महापालिकेमध्ये येत असेल तर मा नागरिक त्या ठिकाणी कसा सुरक्षित राहणार आहे, कसं त्या ठिकाणी नागरिक समस्या पालिकेच्या वतीनं त्यांना भेटणार आहेत, असा खरं तर आमचा प्रश्न आहे. आता जर भविष्यामध्ये पालिकेनं जर आमच्या मागण्या जर मान्य नाही जर केल्या तर या ठिकाणी वार्डातला कचरा आणून आम्ही पालिकेमध्ये टाकू, प्रभागातले अ, मोकाट कुत्रे आणून आम्ही या ठिकाणी पालिकेमध्ये सोडू आणि या पालिकेच्या लाईटी आम्ही बंद करू. असं लोकशाही पद्धतीनं आंदोलन करून या ठिकाणी आम्ही पुढचा पवित्रा घेण्याचं ठरवलेलं आहे. आता जर या प- पुढे अधिकाऱ्यांनी काम नाही केलं तर आम्हाला अशा पद्धतीनंच आंदोलन करावे लागतील आणि या पद्धतीनंच आम्हाला न्याय मागावा लागेल असं आम्हाला वाटतं.
बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.